Hallelujah, praise the Lord. आजचा संदेश आहे विश्वास. मार्कच्या 11 अध्याय 22 वचन. येशूने त्यांना उत्तर दिले, देवावर विश्वास ठेवा. प्रभू येशू सांगत आहे की आम्ही देवावर विश्वास ठेवावा. प्रभू येशू स्वतः देव आहे, जो मानव जातीच्या पापासाठी एक मानवरूप धारण करून जगात आले. प्रभू येशूची इच्छा आहे की सर्व मानव जातीने देवावर विश्वास ठेवावा, याने प्रभू येशूवर विश्वास ठेवावा. इब्रीकरास 11 अध्याय 6 वचन. आणि विश्वासावाचून त्याला संतोषविणे अशक्य आहे, कारण देवाजवळ जाणाऱ्यांनी असा विश्वास ठेवला पाहिजे की तो आहे आणि त्याच्या सोबत झटून करणारा तो प्रतिफळ देणार. पाऊल सांगत आहे की देवाला विश्वासावाचून संतोषविणे अशक्य आहे. दुसरी गोष्ट, देवाजवळ जाणाऱ्यांनी असा विश्वास ठेवला पाहिजे की तो आहे आणि त्याच्या सोबत झटून करणाऱ्यांना विश्वासाच्या द्वारे देवापासून प्रतिफळ मिळते आणि आमचे प्रार्थनेचे उत्तर मिळते. आम्ही पुष्कळ वचनामध्ये पाहतो की विश्वास ठेवणाऱ्यांना प्रभू येशू सांगतो, तुझ्या विश्वासाने तुला प्राप्त हो. मत्तयचा 9 अध्याय 20 पासून 22 पर्यंत. मग पहा, 12 वर्ष रक्तस्रावाने पिडलेली एक स्त्री त्याच्या मागे येऊन त्याच्या कपड्याचा गोंड्याला शिवले, कारण ती आपल्या मनात म्हणत होती, मी केवळ त्याचा कपड्याचा गोंड्याला शिवले तरी बरी होईल. वचनात सांगते की 12 वर्षापासून एक स्त्री रक्तस्रावाच्या आजाराने पिडली होती. पुष्कळ औषध, पुष्कळ आयुर्वेदिक केले, परंतु कोणाचाही तिला गुण लागला नाही किंवा ती बरी झाली नाही. तिने मनात विचार केला व विश्वास ठेवला की मी प्रभू येशूच्या कपड्याचा गोंड्याला शिवले तरी बरी होऊन जाईल. आणि तिसरी विश्वास घेऊन प्रभू येशू जवळ गेली आणि प्रभू येशूच्या कपड्याचा गोंड्याला शिवली आणि तात्काळ ती बरी झाली. प्रभू येशूला समजले तेव्हा प्रभू येशूने त्या स्त्रीला म्हटले, तुझ्या विश्वासाने तुला बरे केले आहेस. कारण आम्ही काही दुःखा किंवा परेशानी बिमारी घेऊन प्रभू येशू जवळ येतो तेव्हा आमचा बी विश्वास पाहिजे की मी बरी होईल. म्हणून प्रभू येशू आम्हाला विश्वासाविषयी सांगत आहे. लूकेच्या 7 अध्याय 2 पासून 7 मध्ये, तेव्हा कोणा एका सदापतीचा एक आवडता दास आजारी पडून मरास टेकला. त्याने येशूकडे येऊन अग्राने विनंती केली व सांगितले, आपण त्याच्यासाठी हे करावे असा योग्य त्याच्या तो आहे. तेव्हा येशू त्याच्या बरोबर गेला. मग तो घराजवळ येतात त्याने त्याच्याकडे आपल्या मित्रास पाठवून त्याला म्हटले, प्रभूजी शर्म करू नका, कारण आपण माझ्या छपराखाली यावे इतकी माझी योग्यता नाही, त्यामुळे आपणाकडे येण्यास मी योग्य नाही. आणि तर शब्द बोला म्हणजे माझ्या चाकर बरा होईल.
आम्ही एक सदापतीच्या विश्वासाविषयी पाहतो. त्याचा आवडता दास आजारी पडून मरायला टेकला होता. तेव्हा त्याने प्रभू येशूविषयी ऐकले असेल. तेव्हा सदापतीने प्रभू येशूला विनंती केली, आपणास माझ्या दासाला बरे करा. तेव्हा प्रभू येशू सदापतीच्या घराजवळ आला. तेव्हा सदापतीने प्रभू येशूला म्हटले, माझ्या छपराखाली आपण यावे इतकी माझी योग्यता नाही, तर मात्र शब्द बोला म्हणजे माझा चाकर बरा होईल. सदापतीला प्रभू येशूच्या शब्दावरती विश्वास होता आणि त्याचा विश्वासाने त्याच्या दासाला बरे केले. मनापासून विश्वास देवावर ठेवायला पाहिजे. देवाच्या शब्दावरती तर आम्हाला त्याच्यापासून प्रतिफळ मिळते, परंतु आमचा विश्वास प्रभूवर पाहिजे. मत्तयच्या 7 अध्याय 1:27 आणि 31 मध्ये, परंतु दोन आंधळे व्यक्तीविषयी आहे. मग येशू तिथून पुढे जात असताना दोन आंधळे त्याच्या मागे चालत जाऊन मोठ्याने बोलले, अहो दावीद पुत्रा, आमच्यावर दया करा. तो घरात गेल्यावर ते आंधळे त्याच्या जवळ आले. तेव्हा येशू त्यांना म्हणाला, हे करास मी सामर्थ्य आहे असा तुम्ही विश्वास धरता काय? ते त्याला म्हणाले, होय प्रभू. तेव्हा त्याने त्याच्या डोळ्याला स्पर्श करून म्हटले, तुमच्या विश्वासाप्रमाणे तुम्हाला प्राप्त हो. ते दोन आंधळे आहे, त्यांनी येशूला पाहिले नाही, प्रभू येशूच्या कार्याला सुद्धा पाहिले नाही, तरी त्यांचा एवढा मोठा विश्वास की त्यांना दृष्टी आली. कारण प्रभू येशूने त्यांना सांगितले की तुमच्या विश्वासाने तुम्हाला प्राप्त हो. आम्ही प्रभू येशूकडे येतो तर आमचा विश्वास पाहिजे, कारण प्रभू येशू मार्था मरियाला पण सांगत आहे, तू विश्वास ठेवशील तर देवाचा गौरव पाहशील. योहानाच्या 11 अध्यायामध्ये आमचा जो विश्वास आहे देवावर, तोच विश्वास आम्हाला देवापासून प्रतिफळ मिळवून देतो, याने प्रार्थनेचे उत्तर मिळवून देतो. पहिले करिंथकरांस 2 अध्याय 5 मध्ये तुमचा विश्वास मनुष्याच्या बुद्धिमत्तेवर उभारलेला नसावा, तर देवाच्या सामर्थ्यावरती उभारलेला असावा. आमचा विश्वास देवाच्या सामर्थ्यावर उभारलेला असावा. असे जे रक्तस्रावी स्त्रीविषयी आम्ही पाहतो, तिचा विश्वास देवाच्या सामर्थ्यावरती होता. सदापतीचा विश्वास देवाच्या शब्दावर होता आणि दोन्ही आंधळ्याचा विश्वास देवाच्या सामर्थ्यावर होता. आम्ही प्रभू येशू जवळ येतो तर प्रथम.